स्थानिकच्या दृष्टीनं आता खरं राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. निवडणूक आणि युती आघाड्या म्हणजे जागा वाटपाचा राडा ठरलेलाच आहे. आपण सर्वांनी विविध निवडणुकांमध्ये हे पाहिलेलंच आहे. आणि आता शिंदे थेट मोदींच्या भेटीसाठी दिल्लीच्या दौऱ्यावर असताना इकडे मुंबईमध्ये महायुतीबाबतची एक मोठी अपडेट घडली आहे. मुंबई मनपासाठी ठाकरे बंधू एकत्र आलेले असताना या निवडणुकीवर महायुतीचा डोळा आहे, विशेषतः भाजपचा. पण शिंदेंनी आता स्वतःसाठी जागांसाठी जागांची बोली लावायला सुरुवात केली आहे आणि त्यामुळे आता खरे शिंदे मुंबईत मैदानात उतरले असं आपण म्हणू शकतो. मुंबईमध्ये भाजप आपला महापौर बसवण्याची स्वप्न पाहत असताना शिंदेंनी मात्र इथं समसमान जागांची मागणी केली आहे. महायुतीतील तिन्ही पक्षांची गुंतागुंत इतकी का वाढते? महायुतीतील मित्रपक्षांचा एकमेकांच्या पायात पाय घालून एकमेकांना पाडण्याचा हा काय प्रयत्न सुरू आहे? आणि नवनव्या चर्चा सुरू करून विरोधकांना खेळवत ठेवण्याची तरी रणनीती नाहीये ना? मुंबईसाठी महायुतीमध्ये नेमकं चाललंय काय, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की शिंदे दिल्लीमध्ये मोदींची भेट घेत असताना मुंबईत एक बातमी आली. ती अशी आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील shivsena मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये फिफ्टी फिफ्टीच्या फॉर्म्युल्यासाठी आग्रही आहे. मुंबईमध्ये महायुतीने एकत्रित लढायचं हे ठरलेलंच आहे, पण या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाला समसमान जागांचं वाटप व्हावं अशी भूमिका शिंदेच्या शिवसेनेनं मांडली आहे. पण आता आपण हे पाहायचंय की शिंदेच्या या मागणीचा अर्थ, हेतू आणि फायदा किती आणि काय आहे. आणि हे समजून घ्यायचं असेल तर आता थोडंसं आकड्यात जायला हवं. मुंबई महापालिकेची सदस्य संख्या ही दोनशे सत्तावीस आहे. आता महायुतीचे प्रमुख तीन पक्ष जरी धरले तरी समसमान वाटप करायचं झाल्यास प्रत्येकाला पंच्याहत्तर ते शहात्तर जागा मिळतील, बरोबर? पण मुळामध्ये मुंबईच्या महापौर पदाची स्वप्न पाहणाऱ्या भाजपला हे मान्यच कसं होईल? मुंबईमध्ये भाजप हा महायुतीतील मोठा भाऊ आहे. शिवाय महापौर पदाकडे झेप घेणाऱ्या या भाजपला पंच्याहत्तर जागा लढून कसं चालेल? किमान एकशे तीस जागा तरी भाजपला लढायला हव्या. मग आता भाजप हे मान्य करणार नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट ही आहे की अजितदादा मुंबईमध्ये सत्तर आणि पंच्याहत्तर जागांचं करणार काय? मुंबईमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीची एकंदर ताकद बघितली तर खरंच तुम्हाला वाटतं का की अजितदादांना मुंबईमध्ये सत्तर आणि पंच्याहत्तर जागांची गरज आहे? पंधरा वीस जागांसाठी मग भाजप आपल्या या साठ पासष्ट जागा कशासाठी आणि का वाया घालवेल? मग या सगळ्याचा थोडक्यात अर्थ काय, तर शिंदेंची ही जी काही समसमान जागांची मागणी आहे ती महायुतीसाठी ना लॉजिकल आहे ना फायद्याची. मग हे सगळं शिंदेंना माहिती नाहीये का? तर निश्चित माहिती आहे. मग तरी सुद्धा ते अशी मागणी का करतायत याचं उत्तर आहे का?
भाजप मुंबईच्या महापौर पदाच्या हट्टावर कायम आहे. शिंदेंना त्याबाबत काही हरकत नाहीये, आक्षेपही नसेल, पण भाजपला यासाठी चक्क एकशे पन्नास जागा द्यायच्या तसा दावाच कारण भाजपकडून केला जातोय. त्यामुळे इथे शिंदेंची खरी अडचण होणार आहे. शिवसेनेतील बंडानंतर आतापर्यंत शिंदेंकडे पंचेचाळीस नगरसेवक तरी आलेले आहेत. म्हणजे या सगळ्यांना शिवाय इतरही इच्छुकांना, इच्छुक मंडळींना शिंदेंना न्याय द्यावा लागेल, नाहीतर ही मंडळी ठाकरेंकडे वळतील. पण जर भाजपलाच एकशे पन्नास जागा लढायच्या असतील तर शिंदे काय साठ जागांवर समाधान मानणार का? आणि त्यामुळेच शिंदे आता दिल्ली वारीला गेले. शिंदेंनी आपली ही अडचण ही दिल्लीमध्ये बोलून दाखवली. लक्षात घ्या, शिंदेंना मुंबईमध्ये किमान नव्वद जागा तरी हव्याच आहेत आणि या जागांसाठी आता शिंदेंनी बोली लावायला सुरुवात केली आहे. तुम्ही एखाद्या वस्तूची बोली लावताना पाहिली असेल तर तुमच्या लक्षात असेल की एखादी किंमत पहिल्यांदा सांगितली जाते आणि नंतर मग ती हळूहळू वाढत जाते. अशाच पद्धतीची बोली आता जागांसाठी शिंदेंनी लावायला सुरुवात केली आहे आणि म्हणून मी म्हटलं की शिंदे आता खऱ्या अर्थानं मैदानात उतरले. शिंदेंनी ही बोली सुरू केली आहे समसमान जागांपासून, म्हणजे पंच्याहत्तर जागांपासून, पण ती बोली आता लवकरच नव्वद जागांवर येऊन पोहोचणार आहे. शिवाय इकडे अजितदादांना तर पंच्याहत्तर जागांची गरज नाहीच आहे, म्हणजे मुंबईमध्ये अजितदादांची राष्ट्रवादी पंधरा ते वीस जागांवर सुद्धा समाधानी होऊ शकते. दुसरीकडे भाजपला या उलट पंच्याहत्तर जागा पुरणार नाहीयेत, त्यामुळे भाजप शिंदेंची ही समसमान जागांची किंवा फिफ्टी फिफ्टी फॉर्म्युल्याची मागणी अर्थातच धुडकावून लावेल. आता लक्षात घ्या की काही केल्या भाजप मुंबईमध्ये महायुतीतच लढेल, स्वबळाचा इथं नारा दिला जाणार नाही. पण मोठा भाऊ म्हणून भाजपला जास्तीच्या जागा हव्यात, त्यामुळे एकशे तीस ते एकशे पन्नास जागांचा दावा भाजपकडून कायमच राहील आणि म्हणूनच शिंदेंची shivsena सुद्धा नव्वद ते शंभर जागांवर आपला दावा कायम ठेवेल. भाजपला मुंबईमध्ये स्वबळावर लढायचं नाहीये, शिंदेंच्या शिवसेनेची ताकद सुद्धा त्यांना हवी आहे, त्यामुळे ते सहसा शिंदेंना नाराज करणार नाहीत. म्हणजे एकंदर शिंदेंची मागणी हळूहळू मान्य होईल. उरले अजितदादा आणि रामदास आठवले तर त्यांच्यासाठी थोड्याफार जागा या सोडल्या जातीलच आणि अशा पद्धतीने शिंदेंना जे हवंय ते पूर्ण होईल. अगदी हट्ट केलेल्या नव्वद जागाच शिंदेंना मिळतील आणि एकशे तीस जागाच भाजपला मिळतील असं होऊ शकणार नाही. पण मग गणित साधारणतः काय होऊ शकेल तर दोनशे सत्तावीस जागांपैकी भाजपला समजा एकशे वीस जागा मिळाल्या आणि शिंदेंना ऐंशी जागा मिळाल्या तर उर्वरित सत्तावीस जागा यामध्ये अजितदादा आणि आरपीआय म्हणजे आठवले आणि बाकीच्या पक्षांमध्ये त्या जागा विभागल्या जातील. असं काहीतरी साधारणतः समीकरण महायुतीचं मुंबईतलं होऊ शकेल. किंवा फारच अडून ठेवायचं झालं तर शिंदे भाजपला शंभर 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 जागांवर किंवा नव्वद एकशे दहा जागांवर असं काहीतरी समीकरण बनवायला लावू शकते. शंभर शंभर जागा जरा कठीणच आहे, पण नव्वद एकशे दहा किंवा ऐंशी आणि असं साधारणतः काहीतरी समीकरण इथं बनू शकतं. इथं या दोनच पक्षांमध्ये खरा तिढा आहे. अजितदादांच्या नाराजीचा किंवा मागणीचा मुंबईत काहीही प्रश्न येत नाही, त्यामुळे हे समीकरण नेमकं काय बनतंय हे पाहणं महत्वाचं आहे. आता एक शेवटची गोष्ट ती अशी आहे की आमच्यात सगळं अस्वस्थ आहे, विस्कटलेलं आहे किंवा शून्य समन्वयाचं वातावरण आहे असं महायुतीकडून सातत्यानं जे दाखवलं जातंय किंवा जे दिसतंय ती सद्यस्थिती नसून केवळ हे भासवलं जातंय असं राजकीय निरीक्षक सांगतात. mahayuti एकसंध नाही हे विरोधकांना सतत वाटत राहावं आणि बेसावध विरोधकांवर एकत्रित राजकीय वार करावा हीच महायुतीची मुंबईतली रणनीती असते. पण विरोधकांना बातम्या आणि खोट्या भांडणात खेळवत ठेवत मुंबईमध्ये mahayuti बाजी मारू शकेल का? भाजप आपला महापौर मुंबईमध्ये बसवू शकेल का? आणि ठाकरे बंधूंना शह देणं खरोखरच भाजप आणि महायुतीला शक्य होईल का? तुम्हाला नेमकं काय वाटतं आम्हाला नक्की कळवा. शिंदेंची रणनीती आणि महायुतीची सध्याची स्थिती मुंबई महानगरपालिका जिंकवून देऊ शकेल का? तुमच्या मत, प्रतिक्रिया, अंदाज हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये येऊच द्या. शिवाय व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.